आज आपण ऑर्गॅनिक टोमॅटोचं आरण करणार आहे आणि ते खूप छान लागते. तर हे ऑर्गॅनिक म्हणजे हे आपल्या टेरेसवर निघालेले टोमॅटोज आहे, जे की मी बिलकुल रोप आणलेलं नाही किंवा ते लावलेलं नाही, ते आपोआप निघालेले आहेत. त्याला फक्त मी किचनमधून निघालेल्या वेस्ट जे राहते ना त्याचे जे आहे फर्टिलायझर, लिक्विड फर्टिलायझर करून दिलेलं आहे. आणि बघू शकता एवढे हेल्दी टमाटर निघालेले आहेत टेरेसवर. हे कूलरच्या टबमध्ये लावलेलं म्हणजे निघालेलं प्लांट आहे. तर मी त्याला फक्त किचनमधून निघालेलं जे वेस्ट राहते त्याचं फर्टिलायझर करून टाकलेलं आहे आणि थोडी काळजी घेतली बस. तर बघू शकता एवढे हेल्दी टमाटर आहेत, बिलकुल एकही किडक निघालेलं नाही. तर हे ऑर्गॅनिक टोमॅटोज आहेत. तर याची चटणी किंवा याचं जे आरण आहे ना तर खूप जबरदस्त लागते. याचं आपण आज आरण करणार आहे आणि मग एखाद्या वेळेस कच्च्या टोमॅटोची वगैरे छान अशी चटणी दाखवेल. तर आज आपण आरण करूया. बघू शकता मस्त माझ्या मुलांनी टोमॅटो तोडले आणि हे आदल्या दिवसचे आहेत. तर याला एक दिवसानंतर आपण आरण करणार आहे, म्हणजे त्याला मुरू देणार आहे छान. तर हे बघू शकता एवढे सारे टोमॅटो लागलेले आहेत. टेरेस दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त लागलेले आहेत. कुंडीमध्ये आहेत, हे एक ग्रो बॅगमध्ये आहे. तर अशा प्रकारे मस्त तुम्ही आपल्या टेरेसवर टोमॅटोज वगैरे घेऊ शकता छानपैकी. बघू शकता हे टोमॅटो आहेत आदले दिवसचे आणि मग दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारचे हे टोमॅटो लाल आलेले आहेत. याला छान काय करायचं, भाजून घ्यायचं आणि आपल्या गॅसवर थोडी अशी चाळणी ठेवायची. चाळणी नाही म्हणता येणार याला, जाळी. तर याला मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर आलटून पालटून मस्त असे शिजवून घ्यायचं. तर आता हे मस्तपैकी असे शिजवून झालेले आहेत. तर याचे छिलके काढून घ्यायचे. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे 7 ते 8, धने घेतलेले आहे 1 ते 2, 1 ते 1.5 चमचा. नंतर अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे धन्याच्या ठिकाणी आपलं हरा धनिया म्हणजे कोथिंबीर घेऊ शकता. नंतर हिरवे मिरचेसुद्धा घेऊ शकता लाल मिरच्याच्या ठिकाणी. हे जिरे पावडर होती, जिरं नसले तरी चालेल, जिरं पावडर टाकलेली आहे. याला ग्राइंड केलेलं, तर आता हे ग्राइंड नाही होत आहे, तर याला छानपैकी थोडंसं पाणी टाकून छान पुन्हा ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे अशी पेस्ट पाहिजे. आता जर तुम्हाला यामध्येच तुम्ही टमाटर टाकले असते ना तरी सुद्धा जमलं असतं, पण त्याची पेस्ट मी वेगळी काढणार आहे. तर आता टोमॅटो जे आपण भाजून घेतलेले होते बघू शकता. आता टोमॅटोचे छिलके काढून घ्यायचे आपल्याला. तर टोमॅटोचे छिलके इझिली निघतात, त्याचे अशा मोठे मोठे कट करायचे आणि त्यालासुद्धा मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकून छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची.
आता तुम्हाला मगाच सांगितलं मी की हे लसण वगैरे मिरची जे टाकलेलं होतं त्यामध्ये सुद्धा टाकून हे तुम्ही प्युरी करू शकता, काही हरकत नाही, एकत्र केली तरी चालेल. आता एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी तडतडली की कांदा टाकला एखादा बारीक चिरलेला. नंतर त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आता जी पेस्ट केली होती आपण लसण, धने, मिरची, अद्रक आणि ते सगळे याची जिरे पावडर त्याची पेस्ट जी टाकली आणि त्याला मस्त असं एखादी मिनिटभर भाजून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. नंतर हे जे आहे ज्वारीचं पीठ आहे, हे फक्त 2 चमचे आपण टाकणार आहे. जर तुम्हाला भरपूर असं मोठं खूप सारं बनवायचं असेल आणि टोमॅटो छान असे आंबट असतील ना, तर तुम्ही एखादी वाटी वगैरे टाका, छोट्या वाटीने मी 2 चमचे टाकलेलं आहे. आता जे आपण टोमॅटोची प्युरी, भाजलेल्या टोमॅटोची प्युरी केलेली होती ती टाकून घ्यायची ज्वारीचं पीठ शिजल्यानंतर. तर छान अशी कन्सिस्टन्सी येते ज्वारीच्या पिठाने. आता हे टोमॅटोची प्युरीसुद्धा छान भाजून झालेली आहे. तर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. जे मिक्सरच्या पॉटमध्ये टोमॅटोची प्युरी केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून यामध्ये विसळून घ्यायचं आहे, बिलकुल फेकायचं नाही आहे बाकी. आता जेवढे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे किंवा जेवढी आपल्याला पाहिजे आहेत भाजी त्यानुसार तुम्ही पाणी सोडू शकता, पण एकदम पण पातळ नको आहे आणि एकदम पण जाडसर नको आहे. तर यानुसार तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता. थोडी शिजल्यानंतर पुन्हा थोडी गाढी येते. तर बघू शकता अशा प्रकारची ही चटणी आहे. याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी यायला सुरुवात झालेली आहे, अशा प्रकारची दिसते. आणि उकळी येत असताना तिथेच थांबायचं, नाही तर ती बाहेर जाऊ शकते, उतू जाऊ शकते. तर बघू शकता सुंदर असं आता उकळी आलेली आहे. आता याला 5 मिनिट वगैरे छान असं उकळू द्यायचं, कच्चेपणा किंवा कडू द्यायची तिला, तर खूप छान लागते. आता बिलकुल रेडी आहे, गॅस बंद केली. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, नव्हती नाही टाकली मी. तर आता याला सर्व करून घेऊ. बघू शकता हा कलर, टेक्स्चर. हळद टाकायची होती कांद्यानंतर, तर ते तुम्हाला दाखवायचं विसरली, त्यासाठी सॉरी. आणि आता अशा प्रकारे बिलकुल तयार आहे aaran. टोमॅटोचं aaran म्हणतात त्याला. भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खूप जबरदस्त लागते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळून जाईल. आता बघू शकता मी याला गरम गरम भातासोबत खाते आणि बाय बाय.